नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला दाखवणार आहे बटाट्याची चमचमीत अशी भाजी जी तुम्ही लहान मुलांना डब्याला किंवा तुम्ही वरण भातासोबत तोंडीसुद्धा लावू शकता, खिचडीसोबतसुद्धा खाऊ शकता. खूपच टेस्टी अशी ही बटाट्याची भाजी तयार होते आणि खूपच कमी वेळेत तयार होते. तर चला आपण या बटाट्याच्या भाजीची रेसिपी बघू. तर इथे मी कढईमध्ये 1 ते 1.5 पळी तेल घेते. त्यानंतर मी इथे तेल गरम झाल्यावर राई टाकणार आहे, मोहरी. ती व्यवस्थित तडतडली की जिरे घालून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी इथे कढीपत्ता घालते, 5 ते 6 पाकळ्या. त्यानंतर मी इथे ठेचून घेतलेला लसूण टाकत आहे. 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत मी आणि 2 हिरव्या मिरच्या बारीक कापून घेतल्या आहेत. जर तुम्ही लहान मुलांना डब्याला देत असतील तर मिरच्या स्किप करू शकता. त्यानंतर इथे मी बटाटे घालून घेते आहे. इथे मी 2 ते 3 मध्यम आकाराचे बटाटे घेतलेले आहेत आणि त्याचे पातळ काप करून घेतले आहे, जेणेकरून ते पटकन शिजतात. व्यवस्थित कलसून घ्यायचे आहेत. लसणाचा आणि जिऱ्यांचा त्याला वास लागला पाहिजे, सुगंध लागला पाहिजे, त्यासाठी इथे कलसून घ्यायचं आहे 2 ते 3 मिनिटं. तुम्हाला हवं असेल तर इथे तुम्ही अद्रकसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे मी थोडंसं लाल तिखट घालते आहे, 1 चम्मच. तुम्ही तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर इथे पाव चम्मच हळद घालते आहे आणि पुन्हा एकदा मिक्स करून घेणार आहे. ही भाजी खूपच कमी वेळेत तयार होते, 5 ते 6 मिनिटात रेडी होते ही भाजी. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ. इथे मी अर्धा ते पाऊण चमच मीठ घातलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित कलसून घ्यायचे आहे आणि थोडीशी कोथिंबीर मी आता घालणार आहे आणि थोडीशी भाजी झाल्यावर वरतून घालणार आहे.
तर इथे मी झाकण लावून 5 मिनटं तरी वाफेवर शिजवून घ्यायची आहे. इथे ही आपली भाजी 5 मिनटात तयार आहे. पाणी न घालता सुकी भाजी. इथे मी थोडीशी कोथिंबीर घालते आहे. तर ही आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. खूपच छान अशी तयार होते ही. तुम्ही 2च्या जागी 3 चपात्या खातील एवढी छान लागते ही भाजी आणि खूपच कमी वेळेत तयार होते. जर तुम्हाला माझ्या भाजीची रेसिपी आवडली असेल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि सोबतच बेल आयकन देखील प्रेस करा. अशाच नवनवीन रेसिपीज तुम्हाला माझ्या चॅनलवर पाहायला भेटतील. तर पुन्हा भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. मी तुमच्यासाठी पुन्हा एक नवीन रेसिपी घेऊन येईन. Bye bye.